शिरूर तालुक्यातील वडगाव रासाई येथील 48 कुटुंबातील आदिवासी व मागासवर्गीय बांधव हे आपल्या कुटुंबियांसहित पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील फॉरेस्ट विभागाच्या कार्यालयाबाहेर रस्त्यावर बेमुदत आंदोलनासाठी बसलेले आहेत. आम्ही 4 पिढ्यांपासून येथे राहतोय व वन विभागाच्या जमिनी कसतोय, त्यामुळे वन हक्क कायद्यानुसार आम्हाला येथून बाहेर काढू नये अशा प्रतिक्रिया या पीडितांच्या आहेत. या संदर्भात मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे राज्य सचिव अजित अभ्यंकर, सीटू कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड वसंत पवार, किसान सभा पुणे जिल्हाध्यक्ष अमोल वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट नाथा शिंगाडे, शिरूर तालुका अध्यक्ष संतोष कांबळे, तालुका उपाध्यक्ष दत्तोबा बर्डे, जिल्हा सचिव अमोल गरुड, खेड तालुका अध्यक्ष किसन ठाकूर, पोपट बर्डे आदी पदाधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी प्रत्यक्ष भेटी देऊन उपस्थितांना मार्गदर्शन केले. या ठिकाणी शेकडो आदिवासी बाधित कुटुंबीय आपल्या मुलाबाळांसह मुक्कामी असून ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन स्थगित करणार नाही व हे आंदोलन राज्यभर विस्तारणार असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. या संदर्भात आंदोलनकर्ते तसेच शिरूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी मनोहर म्हसेकर यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधत याबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
अरे आवाज दो, अरे आवाज दो, जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, लाल झेंड्याचा.
सर, आपल्या शिरूरच्या कार्यालयाबाहेर जे आंदोलन सुरू आहे वडगाव रासाई संदर्भात काय सांगाल आपण?
वडगाव रासाई येथे वन विभागाचं टोटल 192 हेक्टर राखीव वनक्षेत्र आहे. सदर क्षेत्रावर 2013पासून अवैध कब्जा करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्यानंतर वन विभागामार्फत 2013पासून वेगवेगळ्या गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यानंतर सदर लोकांनी वन हक्काचे दावे दाखल केले. वन हक्काचे दावे माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे जिल्हा लेवल कमिटी ह्यांनी सदर 48 वन हक्क दावे नाकारले. तर <clears throat> FRA forest right act अंतर्गत त्याचे सेक्शन 6 उपकलम 6नुसार सदर दावे जिल्हा लेवल कमिटीने एकदा फेटाळले तर त्यानंतर तो निर्णय बंधनकारक आहे सर्वांसाठी. सदर दावे फेटाळल्यानंतर वन विभागामार्फत रीतसर नोटीस देऊन त्यांना दावेदारकांना त्यांचं म्हणणं मांडायला आणि कागदपत्र सबमिट करायला वेळ दिला. सदर दावेदारकांनी 15 दिवसाची वेळ मागितली. 15 दिवसानंतरही त्यांनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्र आणि पुरावे सादर न केल्याने सहाय्यक वन संरक्षक यांनी पुन्हा त्यांना 3-4 दिवस 7 दिवसाची संधी दिली म्हणणं मांडायसाठी. म्हणजे पूर्ण कायद्याला अनुसरून ही प्रोसिजर करण्यात आली. मग <clears throat> त्यांनी त्यांचे 12 तारखेला सुनावणी झाल्यानंतर त्यांनी त्यांचं म्हणणं सादर केल्यानंतर 17 तारखेला सदर अतिक्रमणाची इव्हिक्शनची ऑर्डर महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू कोडच्या कलम 53-54नुसार करण्यात आली. इव्हिक्शनची ऑर्डर पारित झाल्यानंतर 5 दिवसाचा वेळ दिला होता अतिक्रमण निष्कासनासाठी सदर आदेशामध्ये, परंतु किसान सभा आणि इतर असे माननीय उच्च न्यायालयात याबाबत सिव्हिल रिट पिटिशन दाखल करण्यात आलं आणि त्यामध्ये 19 तारखेला सुनावणी होऊन सदर इव्हिक्शनचा 17 तारखेचा आदेशाला तात्पुरती माननीय न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे. तर न्यायालयाने यामध्ये स्थगिती दिल्यामुळं वन विभागाने न्यायालयाचा जो काही आदेश असेल तो वन विभाग त्याप्रमाणे कारवाई करेल.
सर, आज या फॉरेस्ट ऑफिस समोर शिरूर या ठिकाणी आपलं आंदोलन चालू आहे, काय मागण्या तुमच्या आणि काय विषय?
आदिवासी वन हक्क कायद्याच्या नुसार शिरूर तालुक्यातील वडगाव रासाई या गावातील 48 वन हक्क दावेदारांनी अर्ज दाखल केले होते उपविभागीय स्तरीय समितीकडे. तिथून हे अर्ज गेले जिल्हास्तरीय समितीकडे. काही त्रुटी कायद्याच्या डावलून, खरं म्हणजे कायद्यातल्या नियमांना बाजूला सारून काही त्रुटी काढल्या गेल्या किंवा दावे रिजेक्ट केले गेले. ते रिजेक्ट केल्यानंतर आम्ही 2-3 प्रकारे प्रयत्न केलेत. एक तर 2016च्या शासन निर्णयाप्रमाणे जिल्हास्तरीय समितीकडे अपील अर्ज दाखल केलेले आहेत. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाकडे याची तक्रार झाली, त्यांची चौकशीची प्रक्रिया सुरू आहे. आणि किसान सभेचाच एक लॉंग मार्च निघाला होता मागच्या महिन्यामध्ये, त्याच्यात स्वतः महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी आश्वासन दिलं होतं की जे दावे चुकीच्या पद्धतीने रिजेक्ट झालेत त्यांचा पुनर्विचार करणारी एक समिती गठीत केलेली आहे. त्या समितीचा जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत कुणालाही त्यांच्या जमिनीवरनं निष्कासित किंवा काढलं जाणार नाही. असं सगळं असताना जुन्नरचं फॉरेस्ट विभाग हा वडगाव रासाईच्या लोकांना त्यांनी नोटिसा दिल्यात आणि वर्षानुवर्षे जे जमीन कसतात त्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीतून बेदखल करण्याचा, त्यांना त्यांच्या घरातून बेदखल करण्याचा डाव ह्या विभागाने रचलेला आहे. आणि म्हणून याला अपोज म्हणून, याला विरोध म्हणून लोकशाही मार्गाने किसान सभेच्या नेतृत्वाखाली वडगाव रासाईमधील सबंध आदिवासी बांधव ह्या ठिकाणी कालपासून बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेले आहेत.
सर, एकूण किती कुटुंब आहेत ही वडगाव रासाईची आणि किती क्षेत्र आहे सगळं?
जवळपास 48 कुटुंब आहेत आणि एक 70-80 एकरच्या दरम्यानचं हे क्षेत्र आहे. 48 कुटुंबांनी हे दावे दाखल केलेले होते आणि त्यांच्या दाव्याच्या संदर्भात हा विषय आहे. ऑलरेडी जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील आहे, दाखल केलेले आहेत, आयोगाची प्रक्रिया सुरू आहे. मंत्री महोदयांचं लेखी आश्वासन आहे की आम्ही पोझिशन काढणार नाही, कुठल्याही प्रकारचं लोकांचं ज्यांचे दावे अमान्य झालेत त्यांची सगळी चौकशी पूर्ण झाल्याशिवाय आम्ही त्यांना त्यांच्या जागेवर निष्कासित करणार नाहीत. असं असताना सुद्धा वन विभाग ह्या लोकांना जमिनीतून आणि घरातून बेदखल करत आहे, त्याच्यामुळं हा लढा आहे.
हा जुन्नरच्या अखत्यारीत येतो विषय की पुण्याच्या?
हो, बरोबर आहे. जुन्नरचे जे वन अधिकारी आहेत त्यांच्या पण अखत्यारीत येतो, ते यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत सातपुते साहेब. उद्या जुन्नरच्या वन विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर जुन्नरच्या आणि आंबेगावचे किसान सभेचे कार्यकर्ते जुन्नरच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलनाला बसणार आहेत आणि जुन्नरच्या सुद्धा वन अधिकाऱ्यांना या प्रकाराविषयी त्यांना भूमिका व्यक्त करावी लागणार आहे, त्यांना भूमिका मांडावी लागणार आहे. हे उद्या तिथं आंदोलन होते.
आता सध्या आंदोलन याच ठिकाणी शिरूरला चालू आहे की पुण्यात पण चालू आहे?
आज इथंच आंदोलन सुरू आहे. काल घोडेगावला आंदोलन झालं, काल फॉरेस्टच्या घोडेगावच्या ऑफिससमोर आंदोलन झालं. आज पुण्याच्या कलेक्टर महोदयांना भेट देणं आमचं शिष्टमंडळ चाललेलं आहे. दुसऱ्या बाजूला उद्या जुन्नरला आंदोलन आहे आणि जरी हा प्रश्न मिटला नाही तर पुण्याचे जे मुख्य वन संरक्षक अधिकारी असतील त्यांच्या दारावर सुद्धा किसान सभा शुक्रवारी आंदोलनाला जाईल.
मध्यंतर काहीतरी GR आला होता आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं तर डिसेंबरपर्यंत सगळे अतिक्रमण काढा फॉरेस्टवरची वगैरे, तो बंद केला, तो रद्द केला आदेश.
नाही, दोन प्रकार आहेत. एकतर गायरांच्या विषयीचा तो मुख्यतः निर्णय असेल. गायरांच्या विषयी अतिक्रमणाचा एक प्रक्रिया सुरू आहे सध्या. ही गायरांचा विषय नाही आहे, हा आदिवासी वन हक्क कायद्याच्या अंतर्गत जे अर्ज दाखल झालेत त्यांच्या विषयीचा अर्ज आहे. महाराष्ट्रभरात जवळपास 25-30 हजाराच्या पेक्षा जास्त वन हक्क दावे वेगवेगळ्या कारणांमुळे, चुकीच्या कारणांमुळे रिजेक्ट झालेले आहेत. त्या सगळ्या लोकांच्या विषयीची परत त्या अर्जांची पुनर्प्रक्रिया, पुनर्तपासणीची सगळी प्रक्रिया करणार आहे असं राज्य शासनाने मान्य केलेलं आहे. महसूल मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे. त्या समितीचा निर्णय जोपर्यंत येत नाही, अहवाल अंतिम येत नाही, तोपर्यंत कुठलाही पोझिशन काढणार नाही अशा प्रकारचे लेखी आदेश असताना सुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंट आदिवासींना त्रास देते, ही अत्यंत चुकीची बाब आहे.
सर, या आंदोलनाला कोणाचा पाठिंबा आहे, कोणी पुकारलाय?
कालपासून शिरूर तालुक्यातले अनेक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आले, काही राजकीय नेते सुद्धा आले, त्या सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. मानव अधिकार संघटनेची लोकं आली, त्यांनी पाठिंबा दिला. सिटू नावाची कामगार संघटना आहे शिरूरमध्ये, पण तिचं मोठं काम आहे, इंडस्ट्री एरिया आहे, त्या कामगार संघटनेने सुद्धा काल इथं येऊन पाठिंबा दिला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने पाठिंबा दिलेला आहे, SFI student federation of इंडियाने पाठिंबा दिलेला आहे. वेगवेगळ्या जनसंघटना पाठिंबा देतात. आणि उद्या पुण्यामध्ये जे फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्या समोर आंदोलन होणार आहे शुक्रवारी, त्याला सुद्धा वेगवेगळ्या संघटना देतात. विविध आदिवासी संघटना रस्त्यावर येणार आहेत. आदिवासी संघटनांनी सुद्धा पाठिंबा जाहीर केला आहे. आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाने पाठिंबा जाहीर केलेला आहे. उद्या जे आंदोलन जुन्नरला होत आहे तिथं सुद्धा किसान सभेबरोबर विविध आदिवासी समुदायाच्या संघटना, विविध कामगार शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, विद्यार्थ्यांच्या संघटना ह्या सगळ्या रस्त्यावर येणार आहेत. आणि याच्या पुढच्या काळात हा लढा अजून तीव्र होणार आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आदिवासींवरचा अन्याय खपवून घेणार नाही.
आता हे आंदोलन आजच्या पुरतं, कालच्या पुरतं आहे का कसं आहे नेमकं?
नाही, हे कालपासून सुरू झालेलं आंदोलन जोपर्यंत हे निर्णय मागं घेणार नाही तोपर्यंत सुरू राहील. ते एक महिना राहील, 10 दिवस राहील का 15 दिवस राहील हे फॉरेस्ट डिपार्टमेंट ठरवेल. आम्ही इथून हटणार नाही. आम्ही इथं चुलीसाठीचं सामान आणलंय, भांडी आणल्यात, किराणा माल आणलेला आहे. इथं सगळे आमच्याकडे भांडी आणि सगळी व्यवस्था तुम्हाला इथं दिसेल. आम्ही इथं चुली टाकणार, आमच्या चुल्या आहेत. आम्ही आमचं इथं चुलीवर आमचं मीठ मिरची भाकर करून आम्ही इथं खाणार आहे. इथंच रात्री झोपलो होतो. डासांची बरीच मोठी मेजवानी इथं आम्हाला झाली, डासांनी त्रास दिला, तो सहन करू आम्ही, परंतु डासात असेल काय असेल ते सगळं इथं सहन करू, पण इथं आमचा मुक्काम असेल आणि तो जोपर्यंत निर्णय होत नाही इथं हे आंदोलन चालू राहील. आणि जिल्ह्यामध्ये जिथं जिथं गरज आहे तिथं पण आंदोलन स्वतंत्र किसान सभेच्या ताकदीवर सुरू राहतील. हे आंदोलन कंटिन्यू इथं सुरू राहील, हे कुठल्याही परिस्थितीत आंदोलन बंद राहणार नाही.
मुंबई उच्च न्यायालयाने स्थगितीचं ऑर्डर केलेली आहे, स्टे ऑर्डर दिलेली आहे, तरी आपण उपोषणाला का बसले या ठिकाणी?
सर, त्याचं असं आहे की मुंबई उच्च न्यायालयाने स्टे ऑर्डर दिलेली आहे, पण स्टे ऑर्डर ही ते काही पिरियडची आहे. 7 तारखेपर्यंतची स्टे ऑर्डर आहे.
7 म्हणजे 7
7 जून 2023 पर्यंतची आहे. मग 7 जून नंतर काय, म्हणजे आता 15 दिवस राहिले त्या गोष्टीला. 15 दिवसानंतर काय, ह्या फॉरेस्टचा पुन्हा आम्हाला नोटीस येणार, पुन्हा ती प्रक्रिया चालू राहणार. त्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे की दिनांक 27/4/2023ला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 4/2023 रोजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कामगार मंत्री, सॉरी, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. लोणी ते अकोले मोर्चा झाला. त्या मोर्चामध्ये त्यांनी बैठक झाली. त्या बैठकीचं इतिवृत्त आता आमच्याकडे आहे. त्या इतिवृत्तामध्ये माननीय त्या संबंधित मंत्र्यांनी असं सांगितले की जोपर्यंत त्यांनी एक कमिटी स्थापन केली, त्या कमिटीचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत फक्त वडगाव रासाईच नाही तर महाराष्ट्रातील कोणत्याही दावेदारांना कोणत्याही प्रकारची नोटिसा किंवा कोणत्याही प्रकारची त्यांच्यावरती कारवाई होणार नाही असं त्यांचं लिखित इतिवृत्त आमच्याकडे आहे. हे आम्ही त्यांना दाखवूनही त्यांनी आम्हाला त्याच्यानंतर नोटिसा काढलेल्या आहेत. त्या नोटिसा आमचं म्हणणं आता आमची मागणी ही आहे की तुम्ही ह्या नोटिसा माघारी घ्यायच्या. जोपर्यंत संबंधित कमिटीचा अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत आमच्यावर कोणतीही कारवाई करायची नाही.
ताई, तुमचं नाव काय आणि तुमचं गाव कोणतं आहे?
सुवर्णा संतोष सूर्यवंशी, राहणार वडगाव,
हां, आता तुम्ही इथं आंदोलन करता फॉरेस्ट ऑफिस समोर, नेमकं तुमचं मागणं काय? तुम्ही राहता कुठं आता?
रासाई वडगावमध्ये.
कशा कोणत्या जागेत राहता?
आम्ही फॉरेस्टमध्ये राहतोय.
हां, मग आता काय नेमकं काय प्रकार चाललाय तुमचं, काय सांगाल तुम्ही?
आम्हाला त्यांनी नोटिसा पाठवल्यात की तुम्ही हे घर खाली करा, पण आम्ही काय ते घर खाली करू शकत नाही.
हां,
आम्ही जर ते घर खाली केलं तर आम्ही जाणार कुठं, खाणार काय?
तुम्ही त्या फॉरेस्टच्या जागेत घरं बांधलीत का?
हा, आमचे असे झोपड्या झोपड्या आहेत.
कधीपासून बांधले आजी तुम्ही? किती वर्ष आले
आम्हाला झालं की मस्त बापा 15 हा एकूण काय काय तसं सांगता येत नाही.
तुम्ही? कधी?
87 मध्ये झाले.
69. मग घरपट्टी वगैरे तुम्ही पाणीपट्टी भरताय का?
87. तसलं काही नाही.
नाही नाही, आम्ही म्हणजे गबाळाची घरं बांधलेली आहेत आम्ही.
आम्हाला लाईटीची सोय नाही, कसलीच नाही.
आम्हाला लाईट नाही, काय नाही, म्हणजे गबाळाची घरं बांधलेली आहेत. अजून तिथं काय नाही झालेलं अजून, तरी पण ही लोक येतात आणि त्रास देतात आम्हाला.
तुम्ही पट्टी वगैरे भरलेली आहे का कोणी तिथं? काही असं पक्की घर वगैरे
नाही नाही
काय नाही, काय नाही, काहीच नाही.
नाही? तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही तिथं राहून जमीन कसतोय. आज आम्ही लहानाचे मोठाले तिथंच झालो, आमचे वडील बी तिथंच झालो.
किती वर्षापासून तिथं त्या जागेत राहता?
चार पिढ्या.
आता आम्ही चार पिढ्या तिथं गेले आमच्या जवळजवळ.
4 पिढ्या.
आम्ही लहानची मोठाले तिथंच झालो.
तुमचं नाव काय आणि तुमचं म्हणणं काय?
मी दत्तू तुकाराम बर्डे, राहणार वडगाव रासाई. ते आदिवासी म्हणजे पहिल्यापासून आम्ही त्या जागेवरती आहेत. आमचे देवदैवत आहेत आणि आमच्या आईवडिलांनी तिथं अतिक्रम केलं आणि त्यानंतर 87 साली त्यांना जेलभरो आंदोलन झालं आणि त्या जेलमध्ये 14-14 दिवस ते राहिले. त्यावेळेस मी लहान होतो, मी पण त्यांच्या संगती येरवडा जेलमध्ये गेलो. तेव्हापासून म्हणजे आमच्या आई तिथं वारली, आजी तिथं वारली आणि अजून ती जमीन कसून खातोय. कमीत कमी 4 पिढ्या झाल्या असतील त्या जमीन आम्ही कसून खातोय.
मग तुम्ही घरे बांधली तिथं तात्पुरती आणि सप्रचित आणि जमीन पण करता, जमीन करताय तुम्ही,
हो हो, सपराचे घर आहेत. मच्छीमारी तिथं नदीच्या कडेला करतो, मच्छीमारी करतो आणि तिथं वर जमीन कसतो लगेच असं.
ह्याच्या मागे काही राजकीय षडयंत्र किंवा कसं काय?
नाही, आता गाव तर आमच्या पाठीशी आहे पूर्णपणे. गावाने आम्हाला 2 वेळेस ठराव दिला की हे लोक चांगले आहेत आणि याला जमीन भेटायला पाहिजे.